नमस्कार, मी वेदांत पांडे.
नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media. पुण्याच्या शिरपेचात आणखी एक तुरा. देशातील पहिले ऑलिम्पिक भवन म्युझियम पुण्यात बांधले जाणार आहे.
स्वारगेटहून थेट पिंपरी मेट्रो प्रवास लवकरच सुरू होणार.
फलटण ते पंढरपूर रेल्वेला गती, लवकरच मंजुरी मिळण्याची चिन्हे.
pune विमानतळाच्या विस्तारीकरणाचा निर्णय ठरला. त्यासाठी 137 एकर जागा संपादित केली जाणार आहे.
निर्भय सभेचे आयोजक तसेच भाजप महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांच्या विरोधात गुन्हे दाखल.
pune Nashik high speed रेल्वेचा मार्ग बदल.
राज्य नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाने पुण्यातील मुख्यालयात करार पद्धतीने सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे.
मेलेल्या बिबट्याच्या अवयवांची चोरी, वन विभागाकडून गुन्हा दाखल.
नीट यूजीच्या अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. यावर्षी परीक्षा होणाऱ्या शहरांच्या संख्येत वाढ झाली आहे.
अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा हा व्हिडिओ इतरांसोबत.